मुंबई महानगरपालिका निवडणुकीसाठी सर्वच पक्षांनी आता कंबर कसलेली आहे. ठाकरे गटानं रणनीती आखली आहे. ठाकरे गटाचा नऊ जूनला मेळावा होणार आहे. मुलुंडच्या कालिदास सभागृहामध्ये मेळाव्याचं आयोजन केलंय. आदित्य ठाकरे पदाधिकाऱ्यांना संबोधित करणार आहेत. तर ठाकरे गटाचं मिशन मुंबई कसं असेल त्यावर एक नजर टाकूयात. आदित्य ठाकरेंच्या नेतृत्वात मुंबई पालिकेची निवडणूक ठाकरे गट लढणार आहे. नऊ जूनपासून ठाकरे गटाकडून पालिकेच्या तयारीला सुरुवात केली जाणार आहे. मुलुंडच्या कालिदास सभागृहात मेळावा पार पडेल. या मेळाव्यात आदित्य ठाकरे हे मार्गदर्शन करणार आहेत. आदित्य ठाकरे पदाधिकाऱ्यांना संबोधित यावेळेस करतील. लढा आपल्या मुंबईचा अशी ठाकरे गटाची टॅगलाईन यावेळेस पालिका निवडणुकीसाठी असणार आहे. नऊ जून नंतर मुंबईत ठिकठिकाणी आंदोलन हे केलं जाणार आहे. धारावी पुनर्विकासाचा मुद्दा निवडणुकीमध्ये तापणार आहे. रस्ते घोटाळा, पाणी प्रश्न, राज्य सरकारच्या योजनांनाही यावेळेस लक्ष केलं जाणार आहे.